mahatma gandhi यांचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी त्यांचा दुग्धाभिषेक केला जातोय. महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी ही थेट लाईव्ह दृश्य सध्या आपण बघू शकतोय. पुण्यामध्ये एक घटना घडलेली होती, काल रात्री एक घटना घडलेली होती. एका अज्ञात व्यक्तीकडून mahatma gandhi यांच्या पुतळ्याची विटंबना केलेली गेलेली होती, तोडफोड केली गेलेली होती. त्यानंतर आक्रमक पवित्रा काँग्रेसकडून घेतला गेला. त्यांचं हे आंदोलन सुरू आहे त्याच पुतळ्याच्या समोर आणि mahatma gandhi यांच्या पुतळ्यावर दुग्धाभिषेक त्यांच्याकडून केला गेलेला आहे. अनेक जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी जमलेले आहेत. ज्या ठिकाणी ही पुतळ्याची तोडफोड झालेली होती त्याच ठिकाणी काँग्रेसचं हे आंदोलन सुरू असल्याची माहिती, ती दृश्य आपण थेट दृश्य आपण बघतोय. पुण्यामध्ये mahatma gandhi यांच्या पुतळ्याला हा अभिषेक घातला जातो.
बापू हम शर्मिंदा है. या मनुवादी प्रवृत्तीचा करायचं काय? या मनुवादी प्रवृत्तींचा करायचं काय? बापू.
तर सूरज शुक्ला या व्यक्तीनं काल mahatma gandhi यांच्या पुतळ्याची तोडफोड केलेली होती, कोयत्यानं वार केलेले होते. त्यानंतर राज्यभरातून खरं तर याचे तीव्र पडसाद उमटलेले होते. काँग्रेसकडून हे आंदोलन केलं जात आहे, त्या दरम्यानची ही दृश्य. आणि याच घडामोडीविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, काय सध्याची तिथली परिस्थिती सांगते? आता सध्या आपण बघतोय गांधीजींच्या पुतळ्याला अभिषेक केला जातोय.
नक्कीच काँग्रेसने या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आंदोलन केलेलं होतं.
एका विकृत प्रवृत्तीने या ठिकाणी अक्षरशः mahatma गांधींच्या पुतळ्याची विटंबना करून तो प्रसाद त्या ठिकाणी केला.
काल संध्याकाळी जी गांधीजींच्या पुतळ्याची विटंबना झाली होती त्या विटंबना झालेल्या पुतळ्याला पाण्याने आंघोळ घालून दुग्धाभिषेक करून कार्यकर्त्यांकडून गांधीजींना पवित्र करण्याचं आंदोलन करण्यात आलं आणि त्याचाच हा सगळे दृश्य जे आहे ते आपण पाहतोय.
म्हणून आणखी एकदा ठिकाणी शहरातल्या काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी दुग्धाभिषेक करून त्या ठिकाणी
यावेळी काँग्रेस कार्यकर्ते मोठे आक्रमक सुद्धा घोषणा देत होते आणि असा अपमान जो आहे तो यापुढे आम्ही सहन करणार नसल्याच्या भावना या सगळ्यांच्या आहेत.
बापूंना पवित्र करण्याचा आंदोलन केले.
कारण एका व्यक्तीने काल रात्री अकराच्या सुमारास pune रेल्वे स्टेशन परिसरात हा पुतळा आहे, ज्या पुतळ्याची विटंबना केली होती आणि त्या व्यक्तीला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
सर्व माझ्या हस्ते दुग्धाभिषेक केल्यानंतर mahatma gandhi यांच्या स्मारकाला फुलाचा अर्पण करून येत आहे.
मात्र काँग्रेसला या सगळ्यामध्ये काहीतरी षडयंत्र वाटतंय, त्याचाच निषेध करण्यासाठी आता हे काँग्रेसकडून निषेध आंदोलन आणि गांधीजींच्या पुतळ्याला पवित्र करण्याचं काम सुरू करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा करताना पाहायला मिळते.
बऱ्याचदा त्यांनी मानसिकता या विकृत प्रवृत्ती काँग्रेसची आणि हा विषय करत असताना त्यांचा रोष जात आहे.
गौरी.
नक्कीच बालाजी, बालाजी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. सध्याची आपण ही लाईव्ह दृश्य पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना दाखवूयात. आपण ही बघू शकतोय पुतळा पुन्हा एकदा शुद्ध करण्यासाठी काँग्रेसकडून हा दुग्धाभिषेक केला गेला. त्या दरम्यानची दृश्य, काँग्रेस जमलेली आहे आणि त्यांच्याकडून या ठिकाणी आंदोलन केलं गेलं. आपण ही काही वेळापूर्वीचे दृश्य बघतोय ज्या ठिकाणी mahatma gandhi यांच्या पुतळ्यावर आधी पाणी शिंपडून त्यांचा पुतळा पूर्णपणे शुद्ध केला गेला, त्यानंतर त्यांच्या पुतळ्यावर दुग्धाभिषेक केला गेला. त्या दरम्यानची ही दृश्य.
काल खरं तर आपण बघितलं होतं रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास एका व्यक्तीकडून mahatma gandhi यांच्या पुतळ्याची विटंबना केलेली होती, तोडफोड केली गेलेली होती, कोयत्यानं वार करत ही विटंबना केली गेलेली होती. त्यानंतर काँग्रेसकडून हा आक्रमक पवित्रा घेतला जातोय, निषेध व्यक्त केला जातोय आणि आपण सध्याचे दृश्य बघतोय काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून mahatma gandhi यांच्या पुतळ्याला शुद्ध करण्याचं या ठिकाणी काम केलं जात आहे. आधी पाण्यानं त्या ठिकाणी त्यांचा पुतळा आहे तो स्वच्छ केला गेला, त्यानंतर दुग्धाभिषेक त्यांच्या पुतळ्यावर केला गेला. त्याची ही दृश्य आपण दोन दृश्य बघतोय. त्यानंतर आपण बघतोय पुष्पहार सुद्धा mahatma gandhi यांच्या पुतळ्यावर अर्पण केलेला आपल्याला दिसतोय.
आम्ही रात्री घेतला आणि त्याला ताब्यात वगैरे घेतलं. आ, त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तो सांगतो, त्या तो सांगतो त्याच्यानुसार त्याचं नाव सूरज आनंद शुक्ला असून तो राहणार आ, वाराणसीमधला, प्रॉपर तिथला आहे तो. आणि आता इथं एक दीड महिन्यापासून इथं राहतो. आ, इथं प्रॉपरमध्ये तो अ, विश्रांतवाडीला या ठिकाणी राहतो. रुद्राक्षाचं माळ वगैरे विकायचा. वाई या ठिकाणाहून त्यानं फक्त कोयता घेतला होता ते को नारळ सोडण्यासाठी वगैरे. आणि इथं आलो, माझ्या मनात असा विचार आला काहीतरी म्हणजे mahatma gandhi बरोबर केलं असं त्या हिशोबाने काहीतरी बोलतो तो तो.
गोडसे हे गेले, पण त्यांचे विचाराचे वारसदार आज सुद्धा राहिलेले आहेत. पण अनेक वेळा गांधींच्या विचारावर आघात झाला, किती वेळा विचार तोडण्याचा संपवण्याचा प्रयत्न झाला तरी गांधींचा विचार हा संपलेला नाही आणि तो संपणारही नाही. त्यामुळे गोडसेंच्या विचाराचे जे कोणी लोक असतील त्यांनी कितीही डोकं आपटलं, कितीही ते त्या ठिकाणी आंदोलन केलं, नाही तर कितीही काही चुकीच्या गोष्टी केल्या तरी गांधीजींचा विचार या भूमीतून कधीही जाणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
अगदी गोडसेंपासून चालत आलेली परंपरा आहे. नथुराम गोडसेंनी mahatma गांधींना ज्या पद्धतीनं प्रार्थनेच्या वेळेस तीन गोळ्या घातल्या तेव्हापासून ही प्रवृत्ती अजूनही आहे. त्यांनी गांधीला कुऱ्हाडीनं पुतळ्याला मारलं असेल, पण गांधीचा विचार संपू शकत नाही. म्हणून परमपूज्य mahatma gandhi हे सर्वांना वंदनीय आहेत. अशा प्रकारे भगवे कपडे घालून जर एखाद्या आतंकवाद दाखवण्याचा प्रयत्न हातात कुऱ्हाड घेऊन सपासप वार mahatma गांधींच्या पुतळ्यावर केले असतील तर या कृत्याचा मी निषेध व्यक्त करतो.